काय आम्ही चिकन सोबतच मी कांदो घालतो.
मी मीठ घालते.
तर आता ह्या घालता मीठ, म्हणजे मग काय बोलाकच येत नाही. म्हणजे मी बोलते जर काहीतरी तुमका सांगते तर मीठ, मी मीठ घालते. घाल बाई घाल, मीठ घाल काय. आणि काय घालचा? नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर आता संध्याकाळ झालेली असा, तर संध्याकाळच्या वेळी काय खायचा ह्यो आम्ही विचार करतच होतो, मी आणि माझी बहीण. तर तिका सुचला एक काहीतरी, त्या म्हणजे सकाळी चपाती रवलेले होते त्याच्यापासून त्या बोलवया, त्या बोलला मी सँडविच बनवते. म्हणजे आता सकाळी नाश्त्याक आम्ही चपाती केलेले, त्यापासून त्या बनवताना चपाती सँडविच. तर आपण बघूया आता कसा बनवतात. आता बनवत असा, तर आपण बघूया काय काय तुम्ही त्याच्यात घातलं ना.
माझा हा टी शर्ट असता नेहमी व्हिडिओ घेताना.
असं दे गो. तर <laughs> त्या सांगता की त्याचे हा टी शर्ट असता नेहमी व्हिडिओ घेताना. म्हटलं चलता गो एवढा काय. <laughs> तर ही तिने घेतल्यानंतर बटाटी, तर बटाटी हिने उकळून घेतलेली असा आणि ती आता बारीक करतला ह्या दांड्यान. आणि नंतर ह्यो उभो चिरलेलो कांदो असा आणि ह्या मिक्सरमध्ये काय हा?
हिरवी चटणी.
हिरवी चटणी. तर ही मिक्सरमध्ये असा हिरवी चटणी म्हणजेच पुदिन्याची, मिरची, लसूण वगैरे घालून केलेली असा. तर त्या कसा बनवताला आता माका पण माहीत नाही असा, तर आपण बघूयाच. तर आता ता कापत असा बटाटी. बटाटी कापून झाल्याच्या नंतर आपण भेटू. करत असा मॅश, म्हणजे बारीक बारीक करत असा, चेचून चेचून तेका बारीक करताला आता. तर ता झाल्याच्या नंतर आपण भेटूया, थोडा वेळ आपण ब्रेक घेऊया. तुम्ही बघू गेलात तर सगळा घरातलाच हा, म्हणजे हेल्दी असा. म्हणजे चपाती पण सकाळचीच असा, ती सुद्धा घरातलीच असा. बटाटी सुद्धा बाहेरून आणलेली, पण ती घरातलीच झाली ना, घरातच आणली ना, म्हणजे ती घरातलीच झाली. कांदो सुद्धा बाहेरून आणलेलो, पण तो पण घरातलाच झालो ना. म्हणजे तुम्ही बघू गेलात तर सगळा घरातलाच झाला. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुमची पण चांगलीच होतली. आता आम्ही करतोच असो, त्याच्यावर तुमका दिसतलाच की कशी होतली. तर बहिणीन माका बोलवल्यान, ये गो झाला माझा. तर आता मी त्याचा व्हिडिओ घेऊन जाते. बटाटी आपली अशा प्रकारे एकदम म्हणजे एकदम म्हणजे एकदम बारीक झालेली असा. तर त्याच्यामध्ये ता कांदो घालून घेताला.
असो कांदो घालून घ्यायचो, उभो चिरलेलो सगळं घालायचो बारीक बारीक. आणि त्याच्यानंतर आपण काय घालायचा? काय घालाय?
जरा कांदो तरी घालतो.
थांब गो, आता बोलला थांब जरा कांदो तरी घालतोय. आता कांदो घालून घेता. सगळंच घालायचो की भाजून वगैरे?
तुका खाऊक ठेवते एकदा.
कांदो खातात पण बरोबर जास्त झालो असतो तर तेका ना तो कांदो जास्त झालो. हे बघा, तर माका सांगता मी तुका खाऊक ठेवते. हे बघा, तेका ना कांदो जास्त झालो तर माका बोलला की तुका खाऊक ठेवते. म्हटलं काय खाऊ काय चिकन आहे काय? आम्ही चिकन सोबतच मी कांदो करतो.
मी मीठ घालते.
तर आता ह्या घालता मीठ, म्हणजे माका काय बोलाकच येत ना, म्हणजे मी बोलतो सांगतो तर मीठ, मी मीठ घालते. घाल बाई घाल, मीठ घाल काय. आणि काय घालचा? आणि मग त्या घालताला मसालो. मसालो आमचो घरातलोच हा, तुम्ही पण घरातलोच घाला.
मिरची पण घालतात पण मी नाही घालत.
असा मसालो आणि
त्याच्यात मिरची पण घालतात पण मी नाही घालूचे.
मिरची.
कारण मी चटणीमध्ये मिरची घातली, ती तिखट झाला हा, म्हणून मी ह्याच्यात नाही घालूचे.
तर ह्या मसालोच घालताला. मिरची त्यांनी चटणीत घातलेली आहे पुदिन्यासोबत, त्याच्यामुळे ते नाही घालचा. गरम मसालो
नाही घालूचे.
हळद फक्त आपल्या ह्याच्यात मीठ आणि मसालोच घालूचो.
नाही घालूचे.
समजला? काय तुका बोलायचं काय?
होय.
बोल. <laughs> चालू हा काय मेरो?
माका नाही बोलायचं.
मेलच गे.
अगो धना पावडर.
धना पावडर कधी ना कधी तिका माझ्याकडे येवचाच होता, त्यामुळे त्या माका विचारतात धना पावडर हा काय.
अगो बाई सांग.
धना पावडर तिकडे असतली, ती सुद्धा करूची लागतली.
म्हणजे बनवलेली नाही हा?
नाही, धना पावडर आमच्याकडे बनवलेली नसता.
मग नको माका तुझी धना पावडर.
धना पावडर ही बनवची लागतं, त्याच्यामुळे धने तिकडे आहे, तू धना पावडर बनवू शकतोस. सोपी या. धने आपले असतात ते आपण मिक्सरला लावून घ्यायचे.
तू लावून दे.
किंवा आपण खलबत्तो असतात तर खलबत्त्यावरती बारीक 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 चिचून घ्यायचे. हवी काय धना पावडर?
नको आता, नाही.
नको म्हणता. नाही हवी तर देते करू, तसं काय नाही.
नको मिक्सर.
बारीक काल मी ह्याच केलेलं.
मध्ये काय ते करू.
तर 2 मिनिटांनी आपण भेटूया. मी हे का जरा धना पावडर बनवून देते, भेटू आपण. मिक्स करून घेतलेला असा, तर मी ते का आता धना जरासा चेचून दिलंय.
एका पावडर म्हणत नाही.
एका पावडर म्हणत नाही, पण तुम्ही पावडर घ्या, पण तुम्ही असा टाकला तरी चालता, कारण त्याच्यासाठी फक्त आपल्या ते धन्याचो वास हवं असता. तर असा तुम्ही टाकू शकता. ह्या जरा मी तेका खलबत्त्यात ह्या करून दिलंय, पण तो खलबत्त्यात तर नीट होऊक नाही, कारण मिक्सर लावूक माका टाईम नव्हतो. त्याच्यामुळे मी तेका बोलले घे गो आणि कर ॲडजस्ट कसा आता, कारण तेका फक्त आपल्या वासच हवं असता धन्याचो. सो आपण तसं केलेला असा. ह्याच्यानंतर तर आपण घेतलो चपाती. चपाती ती जरा गरम करायची.
नाही करायची.
गरम करूची नाही, सॉरी, गरम करूची नाही चपाती, माका वाटलं गरम करूची हा. आपण त्याचीच रेसिपी बघूया. मी माझं काय त्याच्यामध्ये मीठ मसालो घालणार नाही, तर सांगित तसंच आपण करूया. तर बघू काय करता. तर आता त्या ढवळूचा काम करता आता तरी. तर ह्याच्यानंतर आपण बघू त्या काय करताला. तर जरा तुम्ही पण थांबा, मी पण थांबतायच, पण कंटिन्यूच राहा ह्या व्हिडिओवर. काय करतलो गो? चपाती उघडलोस तू?
आता मी चपाती घेतलंय. जरा बाजूक राहू.
आणि
ही चपाती ही अशी घेतलंय. बघत राहू.
तर सगळ्यांनी बघत राहा, माका पण बघत राहू बोलला, तर मी पण बघतच राहतोय. ही चपाती ही आमची सकाळची चपाती असा रवलेली. तुम्ही ताजे बनवून पण करू शकता. आम्ही सकाळची रवलेली चपातीचा करतो. जसं तुमका जमत तसं, आमका जमत तसं आम्ही करतो.
ही असा हिरवी चटणी.
हां, ही असा हिरवी चटणी म्हणजेच पुदिना घालून, पुदिना,
पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आला लसूणची पेस्ट, मिरची.
मिरची आणि मीठ ना, मीठ ना?
हां, मीठ पण.
हां, ह्या सगळं घालायचा आणि ह्या चपाती कसा लावून घ्यायचा.
तर
हे असं पूर्ण लावून घेऊ गोया.
चारी साईडने.
चारही साईडने, म्हणजे जितकी तुमची बाजू असते त्या तितक्या साईडने म्हणतात.
बाजू नाही चपाती.
हां, चपाती बाजू नसतात, कारण चपाती ही गोलच असते. मग तू बाजू का बोललंस?
चारी साईडने म्हणजे एक, दोन, तीन असा पूर्ण अशी साईड.
हां, तर त्या बोलला की चारी साईडने म्हणजे अर्थातच आमच्या मालवणीत बोलतात की चारी बाजून.
पूर्ण चपाती.
तुमका समजलं असत ना?
असं हे लावून घेतलं.
तर असं हे सगळं लावून घ्यायचं आणि मग काय?
सॉस.
Tomato sauce. तर त्याच्यानंतर आपलं टोमॅटो सॉस, केचप ह्या असतं तर लावून घ्यायचा. त्यानंतर ह्या लावताला टोमॅटो सॉस, केचप, म्हणजे अर्थातच आपण पिझ्झा बनवतो तसंच अर्थात हे असा करूचा हा, पण त्या पिझ्झाचो बेस असता वेगळो, ही आपली चपाती असा.
ह्या हेल्दी.
आणि ह्या हेल्दी आहे. हेल्दी म्हणजेच आपलं सगळं घरातलंच, आम्ही तुमका मगाशी बोललेच ना, घरातलाच हा. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. लहान मुलांका तर फार आवडतला, कारण आम्ही पण दोन लहानच मुलं असो घरातली, त्याच्यामुळे.
तू लहान?
हो, मी लहानच आहे. तर आम्ही लहानच आहे, कारण आमका संध्याकाळची भूकच लागता. संध्याकाळची काय बनवतलं? तर सकाळी चपाती राहिलेली, तर मी म्हटलं हा बनव ना, चिल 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 चिल. मग आम्ही ह्या बनवूक घेतला.
सॉस पण.
आणि काय?
सॉस पुढचा बोलतो.
हा, सॉस लावलेलोच असा.
चारी साईडने लावतो डायलॉग.
हा.
<laughs> सॉस असा ह्यो आपल्या चारही बाजून लावचो. बाजून म्हणजे तुमका समजलंच असतला. बाजून म्हणजे परत परत आता काय सांगतलं, सांगते तर ऐका एकदा.
परत परत सांगा.
ती फर्स्टच तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता, पण आम्ही चीज घालतलो त्याच्यामुळे आम्ही तर काय लावूक नाही. तर ह्या जा स्ट्रक्चर बनवलेला होता त्या ह्या सगळा लावून घेत असा.
एका साईडला फक्त.
एका साईडलाच.
हां.
हां, तर ह्या सगळ्या एका साईडलाच लावून घेताला. तर आम्ही ह्या सगळं एका साईडला लावून घेतो आणि ती साईड दुमडूची असतली ना. तर ह्या असं एका साईडला लावून घेता आणि ती साईड आपल्या दुमडूची या. झाला.
ह्याच्यावर आता चीज.
तर ह्याच्यावर आपण आता चीज किसून घालतलो. तर कमेंटमध्ये माका सांगा चीज कोणा कोणाक आवडता. माका तर मी म्हणजे चीज लावून ह्या कधी खाऊक नाही असं, तर मी घेऊन इले तर बघू म्हटलं ट्राय करू चीज लावून कसा होता. तर असा चीज तर आता ह्या किसून घेताला. आपण चीज घालून ट्राय करूया. म्हणजे आम्ही ट्राय केला या, पण कधी चीज घालूक नव्हता, नुसताच केलेला. तर आता मी चीज घालतो ह्याच्यावर. वा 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 वा, किती छान दिसता ना. जास्त नको घालू.
हा ना, त्याचं ते येऊ नको.
पर कट करताना प्रॉब्लेम होतो तर.
नाही होत.
तर असं चीज किसून घालता आता. बघा आपण असा वरून चीज घालून घेतला घेता आणि डायरेक्ट पॅनवर ठेवतं.
दुसरा बनवून तव्यात.
तव्यात. तर ह्या आपण आता तव्यात ठेवायचा.
थांब आता.
माझ्या बहिणीची बघून तुम्ही नक्की ट्राय करा, तुमका पण आवडतला. लहान मुलांका तर नक्कीच आवडतला. आणि ते चपाती असत आमचे सकाळचे रवलेले. आता ता घालताला तूप, आणि तूप पण असा होममेड, म्हणजे माझी आई तूप काढता त्याचा असा. म्हणजे आम्ही दूध आणतो, मग दुधापासून आम्ही तूप तयार करतो.
सगळी जण दुधापासूनच करतात.
दुधापासूनच करतात ह्या माका पण माहिती आहे, पण कोण कोण बाहेरून आणतात, तर आम्ही ह्या बाहेरून आणलेला नाही आहे, ह्या आम्ही घरात बनवलेला असा. तर तूपची रेसिपी तुमका मी नंतर कधीतरी सांगेनच, तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी बघा माझी. तर आता ह्याच्यानंतर आम्ही करतलो फ्राय. ये म्हणजे आज आम्ही खातलो चपाती, काय नाव काय डिशचा?
चपाती सँडविच.
तर आज आम्ही खातलो चीज चपाती.
तूप पसरून घ्यायचा.
हा, तर ह्या तूप असा असा पसरून घ्यायचा, कारण चपाती आपली मोठी असा आणि ती सकाळची रवलेली असा.
कारण चपाती मोठी आहे. किती वेळा सांगते?
त्यांका सांगते म्हणजे समजा का ना त्यांका. तर त्याच्यात तर ह्या आपल्या रेसिपीचं नाव असा काय चीज चपाती, चीज आहे ना आतमध्ये?
चीज पण नाही ना.
चीज चपाती चपाती सँडविच तुम्ही बोलू शकता, पण आपण त्याच्यामध्ये चीज घातल्यामुळे चीज चपाती सँडविच, चीज चपाती सँडविच.
सँडविच.
तर वरून या तूप घालता.
कारण तर मस्त
कुरकुरीत असं हो खुवे. आता बघूनच असं तोंडात पाणी सुटलेलं हा, कधी खाते असं झालं. आणि ह्यांना गरम गरमच खाऊ गेलेले, तर मी त्या चीज घेऊन येले, तर मी त्या कधी खाऊ असं माका झालेला असा.
धर, गरम गरम.
सांगते ना, असं म्हणजे बघून असं वाटतं ना, कुठची आपण रेसिपी बनवून गेला की कधी खाऊ. तर आता आम्ही त्या मस्त फ्राय तर आता त्या पलटी करता, तर आपण व्हिडिओ बघूया.
आता पलटी करते.
आपण माझा लेक्चर नंतर बघूया. असं आता पलटी करून घेता.
बघ, चपाती एकदम कुरकुरीत.
तर चपाती आपली अशी एकदम कुरकुरीत झालेली असा, म्हणजे क्रिस्पी म्हणतात तशी झालेली आहे. तर ही सकाळची चपाती होती, तर त्यांनी ती नीट गरम करून घेतली. आणि तुम्ही ताजी चपाती म्हणजे सकाळची चपाती हे काही ताजी नसतं तसं नाही, ते पण ताजेच असतात, पण ते थंड झालेले असतात, त्याच्यामुळे आम्ही ते नीट गरम करून घेतले. चपाती सँडविच कुरकुरीत झालेला हा.
हे बघ.
चीज पण तुमका दिसतच हा, चीज पण आपला मस्तपैकी वितळलेला हा. असो वास येतो ना, कधी खाऊ.
थोडा वेळ राहून द्यायचं.
असं म्हणजे झाकण मारूक नको ना?
नाही, थोडं कुरकुरीत दुसरं बनवलं.
थोड्या वेळानं कट करून घेतलो. तर त्याच्या आधी आम्ही दुसरा बनवून घेतलेला होता, तर तेका पण आम्ही मगाशाच सारख्या तूप वगैरे लावून घेतलो.
ह्या एकदम कुरकुरीत झाला.
तर ह्या एकदम असं कुरकुरीत झालेला, तुमका आवाज येतच असा, कारण ही सकाळची चपाती होती. तर त्याच्यानंतर आपण ह्या दुसरा बनवलेलाच होता, मग तेका पण तसंच करायचा. चपाती सँडविच तयार झालेला, तर आता कट करून घेता. तर आतमध्ये आपण चीज घातलेलाच हा. कधी खाते असं झालं मग. तर हे आम्ही कट करून घेतो. जर तुमका आमचो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा अँड कमेंट्स करा. Bye bye, thank you.